हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगडे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, गुड मॉर्निंग. आणि आत्ता बनत आहेत छान पोहे. म्हणजे ब्रेकफास्टचा सर्वात सोपी आणि टेस्टी पर्याय मला पोहेच वाटतो. म्हणजे बनवायला खरंच खूप इझी जातात आणि कमी वेळेत बनतात, त्यामुळे भरपूर आपला वेळ वाचत असतो आणि पोटही खूप छान भरतं बरं का याने. म्हणजे मला तरी पोहे फार आवडतात, पिहूलाही फार आवडतात. चला, इथे आता आमचा ब्रेकफास्ट बनवून तयार आहे. मस्त असा ब्रेकफास्ट करते. आणि त्या दिवशी शेगावला गेलो होतो बघा, भरपूर जे आहेत आंबे घेऊन आलो. सो सकाळी सकाळी मस्त एक आंबा घेऊन मी माझ्या गार्डनमध्ये बसलेली आहे. पण त्याआधी गार्डन मी पूर्ण क्लीन केलं होतं बरं का. तसं या दिवसाचं आमच्या गार्डनमध्ये बसल्याच जात नाही, कारण इतकी राख रात्रभरात उडून आलेली असते का सर्व फ्लोअर जे आहे काळं काळं झालेलं असतं. त्यामुळे आधी गार्डन व्यवस्थित क्लीन केलं आणि मस्त निवांत आता इथे आंबा खात बसलेली आहे. बाजूलाच जे आहे आरोहीचे पप्पा सोफ्यावर बसून आहेत आणि त्यांचं चाललं आहे, हां हां आजचा तुझा शेवटचा संडे आहे, मस्त निवांत बस, त्यानंतर शाळा स्टार्ट होणार आहेत, म्हणजे पुढच्या मंडेला होणार आहेत बरं का. एक आठवडा आहे तरी आणखीही माझ्याकडे, पण तरी आरोहीच्या पप्पांचं ना इथे मला चिडवणं चालू होतं, हा तुझा आरामाचा शेवटचा संडे आहे, त्यानंतर असं त्यानंतर तसं, आराम करून घे. पण माझ्या डोक्यात माहीत आहे का वेगळीच प्लॅनिंग चालू असते. आणि जेव्हाही मी अशी निवांत बसते ना, याचसाठी बसत असते का मी माझ्या कामांचा सिक्वेन्स वगैरे काय कसं करायचं आहे ते सर्व ठरवत असते. बघा, माझा आंबा वगैरे खाऊन झाल्यानंतर लगेच जे आहेत मी सर्व जे मुलांचे स्कूलचे शूज होते ते वॉश करून घेतलेत. हे एक महत्त्वाचं काम मी आज ठरवलेलं होतं. छान म्हटलं आज शूज धुवून तरी झाले पाहिजे, सायंकाळपर्यंत जर सुकलेच तर पॉलिश वगैरे करूनही ठेवून देईल. म्हणजे कसं मुलांचं चाललं आहे की नवीन शूज पाहिजे, पण मस्त असे स्वच्छ आणि करकरीत पॉलिश केलेले शूज त्यांना दिसलेत तर तेवढंच जे आहे नवीन शूजचं जे त्यांचं चालू आहे ते जरा म्हणजे बंद होईल आणि माझे पैसे वाचतील, एवढंच जे आहे आजच शूज धुण्यामागचा माझा उद्देश होता. त्यानंतर बघा म्हणजे माझा टाईमपास कसा होतो. आधी तर आरोहीच्या पप्पांनी बराच टाईम घेतला माझा, त्यानंतर मोक्षू आला आणि इतका क्यूट आहे ना, इतकं क्यूट क्यूट काही ना काही त्याचं चालू असतं की ते पाहतच राहावंसं वाटतं. बघा ना, आधी तर मस्त डान्स केला आणि त्यानंतर सोफ्याच्या खाली जायचा प्रयत्न करत होता, कसं बसं त्याला काढलं, थोडा वेळ त्याच्यासोबत टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर बाथरूममध्ये आले.
पिहू आरोहीच्या बॅग पण मी आजच जे आहे मस्त वॉश करून घेतल्यात, कारण आता पावसाळा स्टार्ट झालेला आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. आणि आज जरा मला छान वातावरण दिसतंय, ऊन दिसतंय, तर म्हटलं बॅग वगैरे हे जे आहेत आजच क्लीन करून घेते. तसं तर आरू पिहूच्या दोघांच्याही बॅग ना जरा लेदरमधून आहेत, त्यामुळे मी जास्त त्यांना वॉश करत नसते. वर्षातून एक दोनदा तरी पण कराव्याच लागतात, कारण इतक्या घाण करतात ना मुलं, कुठेही ठेवतात वगैरे, त्यामुळे. सो आणि काही स्केच पेनचे वगैरे डागही लागून होते आतमधून, सो ते मस्त आतून बाहेरून क्लीन केलेत. तर म्हणजे आता मी क्लीन करते आहे म्हटल्यावर पिहूला कसं करमणार, तोही आला मदतीला आणि माझी बॅग मिस करेल असा हट्ट त्याचा होता. सो म्हटलं कर बाबा तू तुझं काम कर, मी माझं करते. पिहूची एक बॅग क्लीन होईस्तोवर मी आरोहीची बॅग, 3 टिफिनच्या बॅग वगैरे म्हणजे आरोहीच्या पप्पांची वगैरे सुद्धा सर्व मस्त क्लीन केलं. आणि आता जे आहे इथे वाळायला घालते आहे. ह्या सर्व बॅगनं लेदरच्या आहेत, त्यामुळे बऱ्याचदा मी काय करत असते, फक्त व्हिनेगरने वगैरे त्या स्वच्छ करून घेते आणि इतक्या स्वच्छ होतात की म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही आणि चमकही येते त्यामध्ये छान. पण आता कसं म्हणजे मला वॉशच करून घ्यायच्या होत्या, त्या भयंकर डर्टी झालेल्या होत्या, त्यामुळे मस्त वॉश करून आता इथे वाळायला घालते आहे. आणि बघा ना, ऊन सावलीचा खेळ हा चालूच आहे बरं का, म्हणजे छान लख्ख ऊन बघून जे आहे हा सर्व खटाटोप मी केलेला, पण मला नाही वाटत की जास्त वेळपर्यंत म्हणजे ह्या सुकेस्तोवर ऊन राहील म्हणून. पण चला होप सो आता वॉश केल्यात तर एक दोन दिवसात का होईना मस्त माझ्या बॅग सुकून येतील. खूप दिवस झालेत बघा, म्हणजे भावाचं लग्न झालं, त्यानंतर थोडीफार kitchen ची क्लिनिंग केली होती मी, त्यानंतर पुन्हा पॅकिंग, बाहेर फिरायला गेलो, तिकडनं आलो, त्यानंतर म्हणजे एकतर आळस, त्यात बरं नाही वाटत आहे, असं तसं भरपूर कारणं झालेत. आणि त्या 15 दिवसात माझं घर असं काही झालं म्हणजे विचारूच नका. आणि एकतर काही करायची इच्छाही होत नव्हती. आणि कधी कधी ना असा फेज येतो बघा, म्हणजे कामही करावंशी वाटत नाही, काय दुखतं काय नाही तेही कळत नाही आणि आपण एका प्रकारे ना मनानेही डिमोटिवेट झालेलो असतो. तसंच काहीसं माझं झालेलं होतं. या 8 दिवसात मी म्हणजे रिटर्न आल्यानंतरसुद्धा काहीच कामं केले नव्हते, अगदी डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे पण ना आज ठरवलं की बस झालं स्नेहा, आळस बस झाला, कंटाळा बस झाला, आरामही पुरे झाला आणि चल लाग आता कामाला. आणि मला मोटिवेट करण्यासाठी ना माझं घर पुरेसं असतं बरं का. थोडं जरी घाण झालं की मग माझं ना वेगळीच जे आहे मला हुरहुर हुरहुर लागून राहते, कधी एकदाची क्लीन करते असं मला होऊन जातं. आणि आता तर 8-15 दिवसापासून असं मनासारखं असं थोडंफार तर क्लिनिंग चालूच होतं, इथे हात मार तिथे हात मार, हा डब्बा घास किंवा काही असं. पण मनासारखं जे म्हणतात ना असं स्वच्छ बिलकुल जे पाहून मला असं छान वाटेल की हो, माझं घर मस्त क्लीन आहे. अशी क्लिनिंग माझ्याच्याने होतच नव्हती, भयंकर आळस आलेला. सो फायनली माझ्या घराने जे आहे मला मोटिवेट केला आज आणि लागले मी फायनली कामाला. हा बेसिंग एरिया ना भयंकर डर्टी झालेला होता, कारण इथे बघा ऑइल वगैरे असतं, शिवाय यावरच ना लाईटसुद्धा आहे या मिररच्या वर, त्यावर ना बारीक किडे वगैरे बऱ्याचदा येतात आणि जिथं तेल वगैरे थोडंफार सांडलेलं असतं तिथे सुद्धा चिपकून बसतात किंवा माती वगैरेही मग त्या तेलामुळे वगैरे तशीच राहते. टेडी बिअरचे दोन होल्डर तर इतके क्यूट आहेत ना, पण तेही डर्टी झालेले. ब्रश होल्डर वगैरे सर्व मस्त क्लीन केलं मनासारखं. आणि आता आलेली आहे बाथरूम क्लीन करायला. लॅट्रिन तर मी कालच जे आहे खूप व्यवस्थित क्लीन केलं, पण बाथरूम काही क्लीन करायची इच्छाच नव्हती माझी. पण आज म्हटलं चला आज याचाही जरा रिझल्ट लावूयात. हार्पिकने जे आहे मी क्लीन करत असते. हार्पिकने इतकं सुंदर क्लीन होतं, म्हणजे मेहनत फार कमी लागते असं मला सांगायचं आहे तुम्हाला. इतर कोणतंही तुम्ही लिक्विड घ्या, त्याने थोडीफार जी काय आहे मेहनत करावीच लागते, पण हार्पिकचं तसं नाही. तुम्ही एकदा सर्व टाईल्सवर लावून द्या, 10 मिनटं वेट करा आणि त्यानंतर फक्त असं जी घासणी असते ताराची तिने घासत घासत मस्त असं पाण्याने वॉश करून घ्या. इतक्या चकाकतात स्टाईल की कायच सांगू तुम्हाला, म्हणजे अगदी कमी मेहनतीमध्ये अगदी स्वच्छ असं आपलं बाथरूम होऊन जातं. चला म्हणजे अवघ्या 15 मिनटात जे आहे माझ्या बाथरूमच्या सर्व टाईल्स जे आहेत मी घासून वगैरे स्वच्छ केलेले आहेत. बाहेर इतकी छान हवा चाललेली आहे की काय सांगू, अगदी आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, पण आतमध्ये बघा अशी सर्व गरमी होते आहे. हे माझ्या चेहऱ्यावर दिसतंय ना, हे पाणी नाही तर घाम आहे. बाथरूम क्लीन करता करता बिलकुल म्हणजे पूर्ण ओली कच्च झाली मी घामाने. आणि म्हणजे कामच इतकी आहेत, पण पिहूचं मात्र चालू होतं, मम्मा कामच करते का, आमच्यासोबत खेळत नाही का, असं नाही का, तसं नाही का. बघा आता कामं कितीही असली ना, मुलांना त्यांचा त्यांचा वेळ हवा असतो आणि तो त्यांना द्यायलाच पाहिजे. सो पिहूचं चालू होतं माझ्यासोबत टबमध्ये ये आपण खेळू असं तसं. सो थोड्या वेळ थोड्या वेळ म्हणता म्हणता माहिती आहे का 1 तास जे आहे पिहूसोबत मस्त इथे टबमध्ये घालवला. आणि बघा याचा मलाही फायदा झाला बरं का, एकतर पिहूसोबत वेळ घालवता आला आणि सोबतच ना छान म्हणजे जो थकवा आलेला होता ना, आता केव्हाची नुसती कामं कामं करते आहे, तो थकवाही इथे माझा निघून गेला. त्यानंतर मस्त आंघोळ केली आणि आत्ता आलेली आहे kitchen मध्ये. आज ना खरं तर भाजी पोळी बनवण्यापासून माझी सुट्टी आहे. आरोहीचे पप्पा काही कामानिमित्त अमरावतीला गेलेत आणि रात्रीच्या ना 3-4 पोळ्या होत्यात, सो मी डिसाईड केलं, मी म्हणजे आम्ही डिसाईड केलं आरूने आणि मी, की मस्त पोळ्यांचा चिवडाच करूयात जेवणामध्ये. सकाळी पोहे झालेत, भरपेट नाश्ता झालेला होता आणि आता तशीही जास्त भूक नव्हती, म्हणजे मला आरोहीला तर लागलेली होती. सो मी काय केलं, 3-4 पोळ्यांचा मस्त चिवडा केला. पिहू पोळ्यांचा चिवडा नाही खात म्हणून त्याच्यासाठी खिचडी केली आणि सोबतच छान 1-1.5 लिटर दूधही होतं. सो साईडला बासुंदीही मी बनवायला ठेवली. आणि बासुंदी हेच एक कारण होतं की आरू पोळीचा चिवडाही खायला तयार झाली. म्हणजे तिला तसा पोळीचा चिवडा आवडतो बरं का, पण म्हणजे ही वेळ भाजी पोळीची होती. पोळीचा चिवडा नाश्त्यामध्ये म्हणजे चालून जातो, पण तिला म्हटलं घे ना आजचे दिवस खाऊन. सो या फक्त बासुंदीमुळे ती पोळीचा चिवडा खायला तयार झाली. सो बघा, दूध इथे मी मस्त आटवून घेतलेलं होतं. जवळपास 1.5 लिटर दूध होतं, त्याचं एखाद लिटर इथे झालं असेल. आता त्यामध्ये फक्त साखर ॲड केली, झाली माझी बासुंदी तयार. आता आधी तर पोळीचा चिवडा वगैरे आम्ही खाऊन घेतला, कारण तो गरम गरमच छान लागतो. सोबत थोडी थोडी बासुंदीही घेतली, पण बासुंदी कशी थंडच छान लागते आणि आरोहीला, मला, पिहूला थंडीगार बासुंदी म्हणजे फारच आवडते. सो आधी म्हटलं हिला इथे असंच हवेशीर ठेवते, म्हणजे थंडी होईल, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवेल. आणि आज ना म्हणजे मी ठरवलेलं होतं एकही मिनिट वाया घालवायचा नाही, कारण आज मला बऱ्यापैकी ना म्हणजे निवांत वेळ मिळालेला आहे म्हटलं तरी चालेल. आरोहीचे पप्पा अमरावतीला गेले, त्यामुळे सकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नाही. आणि I think रात्रीचंही जर ते लेट येणार असतील तर मग ते जेवण करूनच येतील, त्यामुळे रात्रीच्या स्वयंपाकाचंही मला टेन्शन नसणार आहे. म्हणजे मी खिचडी वगैरे किंवा मग मॅगी वगैरे काहीतरी करेल हलकं फुलकं आणि आम्ही तेच खाऊन घेऊ. म्हणजे काय की दिवसभर मी आता कितीही कामं केली तर रात्री मला स्वयंपाक नसणार आहे, म्हणजे कितीही दमून घेतलं तरी आज चालतं. म्हणजे मस्त काहीतरी थोडंफार बनवायचं आणि खायचं झोपायचं, असंच जे आहे माझा रात्रीचा जो आहे आजचा प्लॅन आहे. सो त्यामुळे म्हटलं जास्तीत जास्त कामं करायचा प्रयत्न करूया. आता वेळ मिळालाच आहे तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग हा झालाच पाहिजे. सो इथे तूप बघा, मी अगदी इझी प्रोसेस आहे माझी तूप बनवायची, बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. काही नाही, साय मी 1-2 तास आधी बाहेर काढून ठेवते आणि विस्करने जे आहे ते छान म्हणजे मिक्सअप करते, त्यामुळे लगेच लोणी वेगळं होतं, पाणी वेगळं होतं. 1-2 पाण्याने धुतली की लगेच जे आहे मी तूप तावायला इथे ठेवते. तूप तावेस तोवर म्हटलं चला आता kitchen ही क्लीन करून घेऊयात. म्हणजे तूप तावेस तोवर नाही होणार आहे हे मला माहीत आहे, पण जितकं काही होईल तितकं काही करून घेऊयात. त्यानंतर आता पिहूचं तुम्ही बघितलंच, लोडबोड चालू झालेली आहे आणि आरूचं सुद्धा तसंच काहीसं म्हणावं लागेल, कारण आपण एकसारखे असे कामं करायला लागलं ना की मग त्यांना असं वाटतं की मम्माचं आमच्याकडे लक्षच नाही का, किंवा मम्मा तू आमच्यासोबत बोलतच नाही आहे, खेळतच नाही आहे. आणि खरंच आपणही कामात इतकं गुंतून जातो ना की मुलं मग काय करतायत काय नाही याकडे लक्ष नसतं. त्यामुळे मी मध्ये मध्ये ना छोटे मोठे ब्रेक घेत असते. जसं आधी पिहूला केस वगैरे करून दिले, त्याच्यासोबत 10 मिनटं घालवले की त्याला ना जरा बरं वाटतं. त्यानंतर आरोहीच्या केसांना भयंकर वेळ लागतो, त्यामुळे तिला म्हटलं थांब जरा, माझं तूप वगैरे तावून होऊ दे, तोपर्यंत ह्या भरण्या वगैरे घसते मी आणि त्यानंतर जे आहे तुला वेणी वगैरे घालून देते. ठरल्याप्रमाणे आता तिला मी वेणी घालून दिली. त्यानंतर तूप थोडं थंड झालेलं होतं, तेही भरून ठेवलं, म्हणजे गाळून भरून ठेवलं. आणि आता चला पुढची कामं करायला सुरुवात करते. या सर्व गोष्टीमध्ये माझा बराच वेळ गेला बरं का. म्हणजे आरूची वेणी वगैरे घालून दिल्यानंतर मी पिहूला झोपू वगैरे घातलं आणि त्यात माझा 1-1.5 तास गेला. आणि आता मला ना असा पस्तावा येतोय की त्याच्यासोबत मीही 1-1.5 तास झोपून घेतलं असतं ना तर माझा छान आराम झाला असता. पण झोप रे बाबा झोप रे बाबा करत करतच जे आहे त्याची झोपायची वाट पाहतच जे आहे माझा 1-1.5 तास कुठे निघून गेला कळलंही नाही. पण चला, तेही आपलं एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम आहे म्हटलं तरी चालेल. मुलांना छान खाऊ पिऊ घालणं, त्यांची झोप व्यवस्थित वगैरे झाली पाहिजे, ह्या सर्व गोष्टींकडेही व्यवस्थित आपलं लक्ष असलंच पाहिजे. घरातली कामं काय हळूहळू आणि केव्हाही होत राहतील, पण मुलांचा हा वेळ, मुलांचं हे बालपण रिटर्न येणार नसतं. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांचे हे क्यूट क्यूट जे क्षण असतात, मुवमेंट असतात, ते जगण्याचा मी प्रयत्न करत असते आणि जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत घालवत असते. आणि बघा ना, बघता बघता जे आहे पावसाला सुरुवातही झाली. बऱ्याच वेळचा ऊन सावलीचा खेळ चालू होताच तसा, पण असं वाटलं नव्हतं की इतका धोधो पाऊस येईल. खूप छान पाऊस आला आणि तोही मस्त 10 मिनटं एन्जॉय केला मी, कारण या खिडकीतून ना अगदी मस्त थंडीगार हवा आणि त्यासोबत ना छान हलके हलके असे पाण्याचे फवारे येत होते. त्यामुळे मस्त 10 मिनटं निवांत खिडकीजवळ बसले आणि चला पुन्हा जे आहे कामाला लागले. kitchen मध्ये जे काचं लावलेले आहेत, ज्या वुडन शेल्फ लावलेले आहेत, त्यावरही मी लायनर टाकलेले होते. म्हणजे अगदी घरचेच बरं का, अशी विकत वगैरे घेऊन नाही. आपल्याकडे ज्या कडक पॉलिथिन येतात ना त्याच त्या मी त्यावर अंथरल्या होत्या. सो त्या आधी क्लीन केल्या. आणि बघा जेवढे काही kitchen मध्ये डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ना, तुम्हाला जवळून याचसाठी दाखवलं. आता kitchen आहे म्हटल्यावर त्यावर ना चिकटपणा येतो आणि त्यावर मग धूळ माती बसते आणि अशी काळे काळे होतात की कायच सांगू. पण म्हणूनच जे आहे मी सर्व जे माझे DIY आहे ते ऑइल पेंटनी म्हणजे कलर करत असते. आणि त्याचा फायदा मला असा होतो की मी डायरेक्टली जे आहे नळाखाली मस्त डिशवॉश वगैरे लावून त्याला क्लीन करत असते. सर्व माझे जे DIY होते मस्त क्लीन करून तेही सुकायला ठेवलेत. आणि आता चला, आता ही रॅक वगैरे मला क्लीन करायची आहे. बघा क्लिनिंगचं काम करायचं असेल ना तर असं मस्त स्टेप बाय स्टेप करायचं, त्यामुळे ना म्हणजे एकही पार्ट आपला क्लीन करण्या वाचून चुकत नाही किंवा क्लिनिंगही ना अगदी व्यवस्थित होते आणि पटपट पटपट होते असं मला तरी वाटतं.
ही शेल्फ ना मी ऑनलाईन बोलवलेली आहे Meeshoवरनं, अगदी 300ला, पण इतकी जास्त युजफुल आहे ना आणि त्यामुळे माझा काउंटर टॉपही जरा ऑर्गनाईज दिसतो. सर्व क्लिनिंग वगैरेची कामं आता माझी झालेली आहेत, म्हणजे ज्या काही वस्तू वगैरे क्लीन करायच्या होत्या त्या बरं का. आणि आता जे आहे मी सर्वात आधी एक्झॉस्ट फॅन जो आहे क्लीन केला. त्यानंतर विंडो वगैरे बघा अगदी शेगडीच्या वरच आहेत, त्यामुळे इतक्या घाण होतात, म्हणजे फोडणीचे तडक्याचे सर्व थेंब वगैरे त्यावर उडतात आणि दररोजच्या वाफा वगैरेही, त्यामुळे आतून तर डॉटी होतातच, पण बाहेरच्या साईडनं बऱ्याचदा त्यावर किडे वगैरे येतात. तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं पाल वगैरे असते, त्यामुळेही मला त्याही मस्त बाहेरूनही क्लीन करायचे असतात. सो सर्वात आधी ताराच्या घासणीनं क्लीन केलं, कपड्याने पुसलं आणि त्यानंतर तेवढ्याने काही माझं मन मानलं नाही, सो कोलीनेही क्लीन केलं. आणि आता इथे एक सोल्युशन बनवलं जे आपलं नेहमीचंच पाणी, त्यामध्ये व्हिनेगर आणि थोडासा सोडा आणि त्यामध्ये मस्त कपडा डिप केला आणि पूर्ण भिंत जी आहे मी त्याने पुसून घेत आहे. या भिंतीला मी ऑइल पेंट दिलेला आहे बरं का, त्यामुळे ती इझिली क्लीनही होते. आता इथे जर का छान टाईल्स असत्या ना तर मग तर काही गरजच नसती, अगदी ताराच्या घासणीनं पटपट पटपट जे आहे क्लीन करता आल्या असत्या. पण आता टाईल्स नाही आहेत, त्यामुळे मग मी जरासं जे आहे माझं डोकं चालवलं आणि तिथे ऑइल पेंट दिला, कारण ऑइल पेंटसुद्धा पाण्याने क्लीन करता येतो. म्हणून जे आहे मी मस्त ओल्या कपड्याने पूर्ण भिंती व्यवस्थित क्लीन केल्या. आणि त्यानंतर ह्या शेल्फ वगैरे जे आहेत मी कोलिनच्या मदतीने इथे मस्त अशा क्लीन करून घेतलेल्या आहेत. आणि चला आता वरचा जेवढा पार्ट होता ना तो सर्व मस्त क्लीन झाला. तुम्हाला जरी फक्त 10 मिनिटात हे सर्व होताना दिसतंय ना, पण या सर्व गोष्टींमध्ये माझे जवळपास 3 ते 4 तास गेलेले आहेत. पण खरं सांगते, म्हणजे मी नेहमी म्हणते बघा, सर्व जे आहे मनाचा खेळ असतो, आपल्या ब्रेनचा खेळ असतो. जसं आपण ठरवतो, जसं आपण मनात हे करत असतो ना, अज्युम करत असतो मला हे करायचं आहे ते करायचं, मी हे केलं आहे, माझं हे आज करून होणारच आहे, त्याच प्रकारे जे आहे आपल्या गोष्टी घडत असतात बरं का. या गोष्टीवर माझा तरी विश्वास आहे. इतक्या दिवसाचं माझं चालू होतं, माझ्याने होणारच नाही, होणारच नाही, होणारच नाही, बरं नाही आहे, मला वेळ नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे, तर माझ्याने झालंच नाही. पण आज मात्र मनाशी पक्कं ठरलं होतं, भरपूर वेळ आहे स्नेहा तुझ्याकडे, आज तुला बरंही आहे, सकाळी सकाळी तुला छान फ्रेश वाटत आहे. हे सर्व मी माझीच मला सांगत होती. आणि बघता बघता मी पूर्ण kitchen, बाथरूम, त्यानंतर पॅसेज एरिया वगैरे मस्त सर्व क्लीन केला. आणि बघा ना, अशा क्लीन घरात खरंच जितकं समाधान मिळतो ना एखाद्या बाईला, त्यापेक्षा जास्त कशातच नसतं असं मला तरी वाटतं. चला आता मस्त या सुंदर आणि क्लीन kitchen सोबत जे आहे मी आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज do subscribe. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, छान छान कमेंटही करा. बाय, टाटा.